मला एका ताई बोललं होतं की ताई तुम्ही जे बनवता ते रेसिपी. AC पण बसवला आहे, हे बघा. तर हा AC मी नवीन बसवला आहे, तुम्हाला मी बोलले. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सकाळचे वाजले आहे 8 आणि आजचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि काल अचानकच काल संध्याकाळी नाही का माझा BP फार लो झाला आणि मला सारखंच चक्कर येत होती. मी 2-3 इन मतलब हे पिलं, काय आपलं इलेक्ट्रॉल पावडर असते ते पिलं. परत साहिलने मला साखर पाणी दिलं. परत 2-3 कॅडबऱ्या पण खाल्ल्या, कारण की मला आहे प्रॉब्लेम BP लोचा. आणि काल काय अचानक काय झालं काय माहिती मला ना, असं म्हणजे मला फार कमजोरी फील होतं आहे आणि त्याच्यामुळे मला अशक्तपणा आला असणार आहे माझा, त्याच्यामुळे मला BP low होतो. तर मला हा असा प्रॉब्लेम आहे, म्हणजे मला BP लोचा प्रॉब्लेम आहे. जर मी असं आहे लाडू, हे बघा लाडू झोपली आहे आणि डॉलला घेऊन झोपली आहे बघा, दिसतंय का? दिसतंय का? लाडू झोपली आहे, <laughs> बाहुली घेऊन झोपते लाडू. <laughs> आणि अंधार आहे पूर्ण रूममध्ये, हे बघा पूर्ण अंधार आहे. आणि माझ्या इकडे कपाट आलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते. खूप सुंदर कपाट आहे. लाडू उठले का लाईट लावून दाखवते मी कपाट. डिझाईन वगैरे बघा तुम्ही, फार सुंदर आहे, तुम्हाला आवडेल नक्की. आणि कसं आहे मला कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला आवडतं का? ठीक आहे. तर आजचा व्लॉग मी सुरू करते, व्लॉग बघा पूर्ण. आणि तर लाडू बघा, लाडू कुठं जायचं? <laughs> तर आता मी लाडूला घेऊन चालले आहे. एक बार नीट बसा. आता मी चालली आहे खाली भाजी आणायला. तर लाडू बोलली मम्मी मला ह्या गाडीत घेऊन चल. ही लाडूची गाडी लहानपणाची आहे. चला थांबा एक मिनटं, बटन दाबते. <laughs> आता आम्ही निघालोय भाजी घ्यायला. चला बस, इकडनं खाली जायचे, पकडून बसा नाही तर पडशील. हाय <laughs> लाडू आता परत छोटी झाली. <laughs> इथे समोरच भाजी भेटते आमच्या गेटच्या समोरच. हे बघा, तर हे बघा, इथं गेटच्या समोरच भाजी भेटते. हे बघा, कॅरेटमध्ये ठेव. बघा इकडे कशी भाजी भेटते, मी पूर्ण तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. आणि कोणत्या कोणत्या भाज्या भेटतात ते बघा. हे बघा, कारले आहे, परवर आहे, भेंडी आहे. हे बघा, बाकीच्या भाज्यांचे नावं मला माहिती नाही आहे. लाडो बस हा, मम्मी भाजी घेते. हा बेटा, इथेच बस हा. तर चला आता आम्ही आलो आहे घरी. तर इकडे ह्या मावशी आल्या आहेत आणि या माझ्याकडे 3 वर्षापासून आहे. तर यांचं काम आहे झाडून पुसून घ्यायचं. तर त्या भांडे आणि झाडून पुसून घेतात रोज सकाळी सकाळी. आणि ह्या दुसऱ्या मावशी आहे, या फक्त स्वयंपाक वगैरे वरची कामं करतात. आणि इकडे आले आहे हे दूध. तर माझ्याकडे हे कंट्री डिलाईटचे एक ॲप आहे, त्यावरनं मी हे काऊ मिल्क घेत असते. तर छान आहे हे. आणि आता या मावशी इकडे घेत असे आहे, पुसून घेत आहे घर सगळं. त्या दुसऱ्या मावशींना मी नाही सांगत, कारण की त्यांना होत नाही एवढं काम, म्हणून ह्या मावशी आहेत झाडून पुसून आणि भांडे घासायला. तर इकडे मुगाची आणि मसूरची डाळ निवडून ठेवली आहे आणि ही मी एकत्र करून ठेवत असते. आणि मुगाची आणि मसूरची डाळ मी खाते, तुरीची डाळ मी अजिबात खात नाही, कारण की त्याच्याने पित्त होतं. आणि मसूरची डाळ आणि मुगाची डाळ ही आपल्या शरीरासाठी चांगली असते. आणि लाडूला पण मी हीच डाळ खाऊ घालते आणि डेली हीच डाळ बनते माझ्याकडे. तर हा सिंगल बेड मी काल कपाट घ्यायला गेले ना, तिथे मी हा सिंगल बेड घेतला आहे. आत्ता आला आहे हा पण. हा या रूममध्ये घेतला आहे, कारण की इकडे साहिल झोपतो आणि साहिल इतके दिवस खाली झोपायचा, कारण की या रूममध्ये मी एक AC पण बसवला आहे. हे बघा, तर हा AC मी नवीन बसवला आहे. तुम्हाला मी बोलले ना मी कामात आहे, बिझी आहे, तर माझं हेच काम चालू होतं, त्यामुळे मी व्हिडिओ बनवत नव्हते, कारण की साहिलला खूप गरम होत होतं ह्या रूममध्ये. आणि माझ्या रूममध्ये तर मेन लाडो असते ना, म्हणून त्याला इकडे सेपरेट मी AC बसवला आहे या रूममध्ये आणि त्यासाठी मी हा बेड घेतला आहे. आणि हे जे कपाट आहे ना, मी तुम्हाला बोलले माझं हे तुटलं आहे कपाट, तर हे मी इकडे लावलं आहे ह्या रूममध्ये. आणि याच्यामध्ये सगळे गिफ्ट आहे लाडूचे आलेले बड्डेचे वगैरे. तर हे बघा, मी सगळे ब्लँकेट आहे हे सगळीकडे ठेवले आहे. बाकी सगळं सामान वगैरे जुनं सामान मी सगळे ॲडजस्ट केलं आहे याच्यामध्ये आणि हे आहे.
आणि इकडे एक कपाट आहे माझे, हे बघा, हे पण बंद असते. इकडे एक कपाट आहे, याच्यामध्ये सामान आहे. आता मी हे तुम्हाला दाखवणार नाही आहे खोलून, ठीक आहे, कारण की खूप पसारा आहे, <laughs> नंतर आवरल्यावर दाखवते. आणि तर हे बघा, आले आहे कपाट. हे बघा, तुम्हाला मी ओपन करून पण दाखवते आतमध्ये. हे बघा, बघितलं का? आणि याला ना हा आरसा नव्हता, ठीक आहे, तर आरसा मी वेगळा बसवून घेतला आहे, कारण की डिझाईनमुळे त्याला आरसा नव्हता. ते मला बोलले नका बसू आरसा, पण म्हणलं नाही, मला आरसा पाहिजे. तर हा मी वेगळा बसवून घेतला आहे, बाहेरून फिट केला आहे. हे बघा, तर हे बघा बघा, तर तुम्ही तिथे बघितलं होतं ना, मी हेच पसंत केलं होतं. आणि याची प्राईज आहे 16,000 आहे, तर त्यांनी मला 15,000ला दिले आहे. आणि चाव्या वगैरे पण खूप मस्त आहे, बघा ना, चाव्या कशा आहे बघा. ओपन करून दाखवते मी तुम्हाला. आणि इकडे व्हाईट आहे पाठीमागून. आणि बघा, ओपन करून दाखवते. हे बघा, इथे लाईट आहे एक, आणि तिजोरी पण खूप मोठी आहे. आपण तिजोरी ओपन करूया. आणि याचे हे जे लॉक आहे ना, हे खूप छान आहे. बघा किती छान आहे, खूप मोठी आहे. बघितलं का? हे बघा, इथे आहे बँगलसाठी ठेवलेलं. किती छान आहे ना सगळे कप्पे. आता मस्तपैकी याच्यामध्ये मी सामान ठेवते. आता माझे हे बघा, सामान माझे इकडेच पडलेले आहे. <laughs> आता सगळे व्यवस्थित मांडते याच्यामध्ये, ठीक आहे. मांडून झालं का मग तुम्हाला दाखवते. तर आज मी बनवत आहे छोला. छोले मी उकडून घेतले आहे आणि इकडे आलू म्हणजे बटाटे मी इकडे हे फ्राय करून घेतले आहे. आणि मी बनवत आहे आज छोलेची भाजी. भाजी शक्यतो मीच बनवते, ठीक आहे. साहिलला आवडत नाही, त्याच्यामुळे भाज्या मी बनवते. आणि मावशी इकडे बसले आहे, मसाला वाटताय. आम्ही याच्यामध्ये खलबत्त्यात मसाला वाटून घेतो, म्हणजे फक्त लवंग जिरे वगैरे असतं ना, तेच वाटून घेत असतो. तर मावशी सगळं मला रेडी करून देतात आणि भाजी वगैरे मीच करते. तर चला, मला एका ताई बोललं होतं की ताई तुम्ही जे बनवता ते रेसिपी पण टाकत जा. तर मग मी म्हटलं ठीक आहे, मी काय जे पण बनवेन ना घरामध्ये ते थोडंसं मी तुम्हाला दाखवत जाईल, ठीक आहे. तर हे बघा, मी उकडून घेतले आहे छोले, याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून उकडून घेतले आहे. आणि असे बटाटे मी फ्राय करून घेतले आहे. ह्याच्यामध्ये पण थोडं मीठ टाकून फ्राय करायचे, मग टेस्ट येते. आणि आता तेल गरम होतं आहे. तर इकडे कच्चा कांदा मी थोडा वाटून घेतला आहे आणि हा थोडासा 2-3 हे घेतले आहे कांदे असे. थोडासा असा मोठा कांदा कापून, उभा कांदा कापून ना लाल करून घ्यायचा, भाजी खूप टेस्टी होते मग.
आणि इकडे जिरे, लसूण, लवंग आणि हे हां फक्त जिरे, लसूण, लवंग वाटून घेतले आहे बघा. तर हे बघा असे गोल्डन फ्राय करून घ्यायचे थोडेसे आणि मग नंतर टाकायचा आहे मसाला. थोडासाच मसाला टाकायचा आहे कांदा, बाकीचा मी नंतर टाकणार आहे. आता हे टाकणार आहे मी, थोडं पाणी टाकते. याच्यामुळे ना हे टेस्ट बनते भाजीला. हा मसाला मी खामकर देशी घाटी मसाला मी पहिल्यांदा वापरते. मी फ्लिपकार्टवरनं ऑर्डर केला आहे, म्हटलं बघूया वापरून. याचे रिव्ह्यू छान होते फ्लिपकार्टला, कारण की माझ्याकडे काळा मसाला आहे बघा इथे. तर बघूया वापरून. थोडंसं मिरची पावडर टाकते, थोडंसं हळदी टाकूया, थोडंसं मीठ टाकूया. बाकी राहिलेला कांदा आता आपण टाकूया. बघ कलर तर छान आलेला आहे. आता बघू चला. आता चांगलं 10 ते 10 मिनटं जरा मसाल्याला फ्राय करून घेऊया. तर इकडे बघा छानपैकी मसाला फ्राय झाला आहे. भाज्यांना तेल ना फार कमी वापरते, त्याच्यामुळे कलर तुम्हाला थोडं दिसत नसणार आहे, कारण की तेल कमी वापरते मी भाजीला. जास्त तेल खाणं पण चांगलं नाही ना, म्हणून थोडंसंच तेल टाकते मी. बटाटे कच्चे आहे ना, त्याच्यामुळे पहिले बटाटे टाकले आहे मी, शिजून घेऊ पहिले याच्यामध्ये, नंतर टाकू. छोले शिजलेले आहे ना, छोले मी नंतर टाकणार आहे. आलं का ऑर्डर आपली? अरे वा वा, हे बघा आम्ही लाडूसाठी काय मागवलं आहे. ऑर्डर आली आहे ब्लिंकिटवरनं. हे बघा, हे आहे तांदळाचे पापड, हे बघा राईस पापड, लाडूला खायचे होते पापड. अजून काय हे आहे बिस्किट, लाडूचे बिस्किट हो ना, घे. मिल्क बिकीज तिला आवडतात. हे आहे पापड, हे साहिलला आवडतात लिज्जत पापड. लिज्जत पापड बघा इकडे पण भेटतात. मग हे ऑर्डर केले आणि हे लाडूला खूप आवडतं माझ्या. हे एक, हे एक. अजून काय आहे, काय अजून दाखव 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 दाखव. दोन दोन आहे, हां दोन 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 दोन, वा वा, हा हा, एक दादाला ना एक तुला. हां चला.
दे आवाज दादाला, आवाज दे, आवाज दे. तर ही एक जुनी रॅक होती माझ्याजवळ. हे बघा ना, जुनी म्हणजे नवीनच आहे, 4-5 महिन्यापूर्वी मी घेतली होती, पण मला आता हिचं काहीच काम नाही आहे, त्याच्यामुळं मी ही सेल केली आहे. आणि आता एक जण येत आहे घ्यायला, त्यांनी ही घेतली आहे. मी ऑनलाईन फ्लिपकार्टवरनं घेतली होती ही, छान आहे, पण एवढा पसारा झाला आहे घरामध्ये, म्हटलं विकून टाकावा. आणि हा एक फॅन आहे, हा पण मी विकते. हे बघा, कारण की मला फॅनची गरजच नाही आहे, वरती फॅन आहे सगळ्या रूममध्ये आणि AC तर आहेच, आणि हा फॅन मला उपयोगी नाही पडत, त्याच्यामुळे म्हटलं हा पण घरातला वस्तू कमी करून टाकावा, हा पण विकून टाकावा. तर आता बघू येतात ते घ्यायला, एक जण बघायला म्हणून काढून ठेवला आहे. मी इकडच्या मेन हॉलमध्ये मी हे सगळं काढून ठेवलं आहे. तर आमच्या सोसायटीचा ग्रुप आहे, ग्रुपवर टाकलं ना मग सगळ्या वस्तू जातात विकल्या. तर हा गणपती हे बघा मी गावावरून घेऊन आलते, हा माझाच आहे, ठीक आहे, पण गावाला होता. आणि ही जी फ्रेम आहे ना, ही मी नवीन बसवून आणली आहे, कारण तुटली होती फ्रेम. तर ही वरती माझ्या कपाटामध्ये होता, मी येताना आता घेऊन आले. हे बघा. तर इकडे माझी तब्येत बरी नाही, चक्कर येते म्हणून म्हटलं मी शुगर चेक करावा, तर मी घरीच शुगर चेक करत असते. तर चला मी शुगर चेक करते आणि तुम्हाला सांगते. दिसलं आहे. ही खूप जुनी आहे म्हणून म्हटलं चेंज करावा. तर 119 आहे. हे बघा. तर जेवणानंतरची, मी जेवण वगैरे झालं आहे, तर शुगर तर नाही आहे मला, ठीक आहे, पण BP माझा लो आहे, BP low झालेला आहे, शुगर तर नाही आहे, शुगर बरोबर. ए नको हात लावू. तर आता वाजले आहे 8 आणि माझी मेडिसिन संपली आहे, तर मी चालले आहे लाडूला घेऊन मेडिसिन घ्यायला. हे बघा, थांब थांब थांब, मेडिकल बंद झालं असेल मला. चल ये तिकडं गाडीवर ये, ये इकडे बाळा ये. चला उभा राहा, चल झाली का उभा?
इथे भेटले आहे आम्हाला एका ठिकाणी टॅबलेट. तर आम्ही चाललो आहे घरी. ती जर गोळी मी घेतली नाही ना, मग मला जर म्हणजे मला रोज एक घ्यावाच लागते ती गोळी. नाही घेतली तर मग मला कमरेचा त्रास होतो आणि मग ताप येतो मला. ॲक्सिडेंट झालेला आहे माझ्या कमरेचा, मी तुम्हाला बोलले होते ना, सांगेल मी तुम्हाला. चला आता आम्ही चाललो आहे घरी. चल बाळा, चल चल चल, ये बाळा, गाडीवर बस बाळा, चल चल ये. आता आलो आहे आम्ही घरी मेडिसिन घेऊन. शेअर करा.
ठीक आहे.
Bye, good night. Video आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि लाडूंनी सांगितले ना, धपाधप शेअर करा. बोल, शेअर करा.
ठीक आहे.
<laughs> चला, bye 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 bye.
Bye bye bye.